पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, नेमणूक सलगर वस्ती पोलीस स्टेशन, सोलापूर शहर. आरोपीचे नाव डॉक्टर हर्ष डॉक्टर हर्षल थडसरे, वय छत्तीस वर्षे. आरोपी क्रमांक दोन सिस्टर अनिता हदिमणी, वय तेहतीस वर्षे. आरोपी क्रमांक तीन हेल्पर आशिष जाधव, वय अठ्ठावीस वर्षे. आरोपी क्रमांक चार संतोष हदिमणी, वय बेचाळीस वर्षे, पेशंट, सर्व राहणार सोलापूर. मयताचे नाव प्रवीण अमृत करंडे, वय सत्तावीस वर्षे, राहणार होमकर नगर, भवानीपेठ, सोलापूर. यात हकीकत अशी की यातील मयतास दारू पिण्याचे व्यसन असल्याने त्यास मीरा त्यास मीरा हॉस्पिटल, सर्वसुखी नगर, यतीमखानाजवळ व्यसनमुक्तीच्या उपचारासाठी दाखल केले होते. दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ते दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दरम्यान यातील आरोपित मजकूर यांनी यातील मयत प्रवीण करंडे यांच्यावर उपचार करताना केलेल्या हलगर्जीपणामुळे व निष्काळजीपणामुळे मयत नामे प्रवीण करंडे याचा मृत्यू घडून आल्याने वरील आरोपी विरुद्ध सरकारतर्फे फिर्याद दाखल केली आहे. याचा तपास सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे मसपुणी खामकर हे करीत आहे.